मंचावर उपस्थित अनिल सोलेंनी ज्या सर्व अतिथींची नावं घेतलेली आहेत असे सर्व अतिथीगण, विशेष रूपाने या कार्यक्रमाकरता आपण ज्यांना आमंत्रित केलेलं आहे त्या पद्मश्री काजोलजी आज मुद्दामून या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहेत. हा कार्यक्रम करत असताना आपल्याला अनेक लोकांचं सहकार्य मिळतं. हुंडाई कंपनीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर, त्यांचे अधिकारी आणि त्याचबरोबर महिंद्रा अँड महिंद्राचे हेही पण या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय दत्ताभाऊ, आदरणीय गिरीश भाऊ, या ठिकाणी उपस्थित आपले नवनिर्वाचित आमदार आदरणीय नानाभाऊ शामकुळे, सुलेखाताई, सगळे प्रमुख नागपूरचे जिल्हाधिकारी हे सगळे आज उपस्थित आहेत. या सगळ्यांचं मी स्वागत करतो. गेल्या नऊ वर्षापासून आपण हा कार्यक्रम करतोय. यामागे केवळ मनोरंजन करणं हा उद्देश नाही आहे, तर मी या क्षेत्रामध्ये आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तिसऱ्यांदा खासदार म्हणून निवडून आलो. तेव्हा नागपूर शहरामध्ये रस्ते, पाणी, वीज, दळणवळणाची साधनं, इंडस्ट्री, विकास, रोजगार ही सगळी तर माझी जबाबदारी आहेच, पण या नागपूरच्या जनतेला विशेषतः सांस्कृतिक क्षेत्रामध्ये नागपूरची प्रगती व्हावी, विकास व्हावा आणि सांस्कृतिक मूल्य देखील लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे या भावनेतून हा खासदार सांस्कृतिक महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. आपलं जे कार्यक्रमाचं कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये आपण सकाळी धार्मिक कार्यक्रम आहेत आणि त्याही कार्यक्रमाला सकाळी साडेसहा वाजता दहा हजार, पंधरा हजार, पंचवीस हजार, आता मनाचे श्लोक याच्याकरता एंट्री पंचवीस हजार झाली आणि हे सगळे कार्यक्रम आपण सकाळी करतो आणि संध्याकाळी आपल्या लोकप्रबोधनाचे आणि मनोरंजनाचे कार्यक्रम होतात. मला अतिशय आनंद आहे की यावेळी आपल्या हिंदीतले ख्यातनाम कवी कुमार विश्वास यांचा अपने अपने राम हा तीन दिवसाचा कार्यक्रम उद्यापासून सुरू होतो आहे. उदित नारायण येणार आहेत, जुबेन नौटियाल येणार आहेत, अनेक कलाकार आहेत, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कलाकार या ठिकाणी येणार आहेत. पण आपण विचार करताना केवळ बाहेरच्या कलाकारांना बोलवत नाही, तर आज या ठिकाणी हा भव्य जो मंच तयार केलेला आहे या मंचावर बाराशे कलाकार अतिशय सुंदर असा एक संगीतमय कार्यक्रम हा संस्कार भारती या ठिकाणी सादर करणार आहे आणि त्यामध्ये भाग घेणारे बाराशे पेक्षा जास्त कलाकार आपल्या नागपूरचे आणि विदर्भातले आहे हे सांगताना मला अतिशय अभिमान आहे आणि आनंद आहे.